पऱ्हाटी ही वऱ्हाडी कविता आहे कवी विठ्ठल वाघ यांची. पऱ्हाटीच्या डांगोडांगी रंगारंगाईचे फुलं, पऱ्हाटीच्या डांगोडांगी रंगारंगाईचे फुलं, पोरी सोरीच्या कानात जसे डुलतात डुल, जसे डुलतात डुल. काल टोंग्या टोंग्या होती आज छात्या मांड्या झाली, काल टोंग्या टोंग्या होती आज छात्या मांड्या झाली. परकातली पराठी जशी लुगड्यात आली, जशी लुगड्यात आली. नका म्हणू पराठीले होतो बोंड्याईचा भार, नका म्हणू पराठीले होतो बोंड्याईचा भार. लेकुरवाईच्या त्या लेकी खिती अंगा खांद्यावर, खिती अंगा खांद्यावर. पराठीच्या नक्कीतून आला कापूस फुलून, पराठीच्या नक्कीतून आला कापूस फुलून. पाची बोटावर किसन लोणी राहेला झेलून, लोणी राहेला झेलून.